नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रासायनिक खताविषयी थोडक्यात जाणून घेऊया. ते म्हणजेच पंधरा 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 हे N P K nitrogen phosphorus potassium खत आहे, ज्यामध्ये या तिन्ही पोषक तत्वांचे प्रमाण पंधरा टक्के आहे. हे खत पिकांच्या वाढीसाठी आणि चांगल्या उत्पादनासाठी वापरले जाते. तर पंधरा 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 खताची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ते कोणत्या पिकासाठी चांगल्या प्रकारे लागू होतं आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे ग्रेड किती पर्सेंट आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गरजू शेतकऱ्यांना व्हिडिओद्वारे फायदा होईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये चांगल्या प्रकारची प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल त्याला तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून तुम्ही फीडबॅक बघू शकता. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरला जाऊन फॉलो करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पंधरा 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 खताबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंधरा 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 म्हणजे खतामध्ये पंधरा टक्के नायट्रोजन आहे, पंधरा टक्के फॉस्फरस आहे आणि पंधरा टक्के पोटॅशियम आहे. तर हे खत दाणेदार स्वरूपात उपलब्ध आहे, जे मातीमध्ये मिसळणे म्हणजे सहज सोपे होते. तसेच याचा वापर आपण पिकांच्या सुरुवातीच्या वाढीसाठी आणि जोमदार वाढीसाठी याचा वापर करू शकतो. तर हे खत जमिनीमध्ये पेरणीच्या वेळी किंवा पिकाला खत देताना वापरले जाते. हे खत बहुतेक सर्व प्रकारच्या पिकांसाठी उपयुक्त आहे. तसेच मित्रांनो, याचे जे फायदे आहेत ते कोणते आहेत ते आपण बघूया. तर पिकांची चांगली वाढ होते, उत्पादन वाढण्यास मदत होते, पिकांची गुणवत्ता चांगल्या प्रकारे सुधारते, पिकांची रोग प्रतिकारशक्ती वाढवते. तर मित्रांनो, हे आहेत त्याचे म्हणजे चांगल्या प्रकारचे फायदे. तर वापरताना लक्षात ठेवण्यासारखे जे काही याचे गुण आहेत ते आपण बघूया. खताचा वापर मातीच्या प्रकारानुसार आणि पिकाच्या गरजेनुसार करावा. खताचा अतिवापर टाळावा, कारण त्यामुळे पिकांचे नुकसान होऊ शकते. खत वापरण्यापूर्वी एखादे जे काही तज्ज्ञ असतील त्यांचा सल्ला घेऊनच पंधरा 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 हे खत आपण द्यायला हवं. तर हे खत आपण मक्यासारख्या पिकांसाठी पण पंधरा पंधरा खताचा वापर करू शकतो, ज्यामुळे उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे मिळते. तर हे खत ठिबक सिंचनद्वारे देखील आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, एन पी के कॉम्प्लेक्स खत हे पंधरा पंधरा म्हणजे कॉम्प्लेक्स खत आहे, तर चांगल्या प्रकारचं खत आहे. तर याचा वापर आपण एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, आपण पंधरा पंधरा खताचं जे काही उपयोग होतात तो देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. तर याचा जो काही वापर आहे आपण कशा पद्धतीने करायचा आहे आणि याचे फायदे काय आहे तर ते देखील आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे. तसेच याचे ग्रेड कशा पद्धतीचे आहे ते देखील आपण याच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून जाणलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि जसे जसे शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.